रामकृष्ण हरी. माझे नाव सुहास रामचंद्र सदाकळे. मी गेले तीन वर्ष द्राक्षबाग पिकवत आहे. यामध्ये आमच्याकडे प्रामुख्याने S S N super, R K आणि अनुष्का अशा चार प्रकारच्या व्हरायटी आहेत. गेले तीन वर्ष आम्ही आयडियल फाउंडेशन म आयडियल फाउंडेशनच्या मद व मदतीने तसेच मयूर इंगळे साहेब व द्राक्षगुरू वैभवकुमार जाधव साहेब यांच्या मदतीने, यांच्या सहकार्याने आमच्या द्राक्ष द्राक्ष बागेचे नियोजन करतो. त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही सुरुवातीलाच पाणी परीक्षण, माती परीक्षण या गोष्टी करून त्या पद्धतीनंच बेसल डोसचं नियोजन करतो. मात वेळोवेळी पानदेठ परीक्षण व माती परीक्षण या अहवालानुसार आम्ही सर्व नियोजन केल्यामुळं उत्पादन खर्च कमी होऊन उत्पन्नामध्ये वाढ होते व उत्पादनामध्ये जो अतिरिक्त खर्च होणार आहे तो खर्च शंभर टक्के कमी होतो व उत्पन्न वाढण्यास मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आयडियल फाउंडेशनचे द्राक्षगुरू वैभव कुमार जाधव साहेब तसेच वैभव मयूर इंगळे साहेब हे वेळोवेळी आम्हाला येऊन मार्गदर्शन करतात व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व खताचं नियोजन, औषधाचं नियोजन करतो, पाण्याचं नियोजन करतो व त्याचा आम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होतो. तुम्ही बघू शकता त्यांच्या मार्गदर्शनामुळे व आयडियल आयडियल फाउंडेशनच्या मदतीमुळे, त्यांच्या सहकार्यामुळे आम्ही चांगल्या प्रतीने द्राक्ष पिकवू शकलो आहे. आमचा आर के हा प्लॉट ज्यावेळेस छाटला त्यावेळेस प्लॉटमध्ये पाणी होतं आणि प्लॉट छाटल्यानंतरही पंधरा ते वीस दिवस हा प्लॉट पाण्यामध्येच होता. त्यामुळे आम्हाला घड आलेले घड जिरतात का काय अशी मनामध्ये शंका होती. आयडियलचे जाधव साहेब त्यांनी आम्हाला त्यांच्या कंपनीचे प्रोडक्ट रिव्ह्यू याचे नाव सुचवले व ते वापरण्यास सांगितले. त्याच्या वापरामुळे आम्हाला कोणताही घड जिरला नाही व जो घड आलेला तो तसाच आमचा राहिला आणि त्यामुळं आमचा प्लॉट आज व्यवस्थित आहे. आयडियल फाउंडेशनचे मयूर इंगळे साहेब तसेच द्राक्ष द्राक्षगुरू वैभवकुमार जाधव साहेब यांच्या सहकार्यामुळे हे शक्य झालं. त्यामुळे मी आयडियल फाउंडेशन व द्राक्षगुरू वैभवकुमार जाधव साहेब, मयूर इंगळे जाधव साहेब यांचा मनापासून आभार आहे. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आत्ता सध्या आपण सावर्डेमध्ये सुहास यांच्या प्लॉटमध्ये आहे. तरी तुम्ही बघताय हा प्लॉट पूर्णपणे छाटणी केली त्यावेळेला हा प्लॉट पूर्ण पाण्याच्या पाण्यामध्ये होता. तरी छाटणी केल्यानंतर आम्ही ह्या प्लॉटचे नियोजन करत आलो तर आम्हाला एक चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर असं जाणवत आलं की हा प्लॉट पाण्यात असल्यामुळे हा कोणत्याही ट्रेसमध्ये न जाता आम्ही ह्या प्लॉटला कॅल्शिओ प्लस आयडियल कंपनीचे कॅल्शिओ प्लस हे कॅल्शियम चाळीस पॉईंट पाच टक्क्याचं कॅल्शियम येतं. हा ह्या प्लॉटला दिल दिला त्यावेळी आम्हाला असंच जाणून आलं की पूर्णपणे झाडावरचा ट्रेस कमी झाला. तोच डोस आम्ही परत वीस दिवसानंतर दिला तर तुम्हाला दाखवतो आम्ही की वीस दिवसानंतर दिल्याचा फायदा आम्हाला हा जो मण्यातला गर आहे हा कॅल्शिओ प्लसमुळे चांगल्या पद्धतीने भरून आलेला दिसतो. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचे पाणीचं प्रमाण दिसून येत नाही आणि हे चांगल्या पद्धतीने दिसून आल्यामुळे कॅल्शिओ प्लस आम्ही चांगल्या पद्धतीने वापर केला. ह्या प्लॉटला पूर्णपणे दोन डोस झालेले आहेत. चांगल्या पद्धतीने डोस देऊन आम्ही हा प्लॉट यशस्वी करून दाखवलेला आहे. धन्यवाद.